ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध मुनींचे बोलणे ऐकून नामधारक त्यास भक्तिभावपूर्वक वंदन करून विचारता झाला, हे कृपाळू दातारा, श्रीपाद कुरवरपूर येथे असताना काय घडले त्याविषयी विस्तारपूर्वक सांगावे. त्यावर सिद्ध नामधारक म्हणाले, तेथे राहणारा एक धोबी श्री गुरूंचा सेवक झाला. नामधारकाच्या मनातील भक्तिभाव जाणून घेत सिद्ध मुनी त्यास श्री गुरूंचे चरित्र सांगू लागले. नित्य नियमानुसार श्रीपाद गंगा नदीवर येऊन स्नान करीत असत आणि जनरीतीप्रमाणे कर्मे आचरित असत. ज्यांचे दर्शन घडताच गंगा स्नानाचे पुण्य लाभते त्यांना अशा आचरणाची खरे तर गरज काय? परंतु लोकांवर होणारा त्याचा अनुग्रह लक्षात घेता श्रीपाद तसे करीत असत. एके दिवशी स्नानास आलेले श्रीपाद यती गंगेच्या पात्रामध्ये उभे राहिले. अवतीभोवती सर्व दिशातून गंगा वाहत होती. गंगेच्या काठावर एक धोबी नित्यनियमाने कपडे धुण्याकरता येत असे आणि श्रीपाद गुरूंना वंदन करत असे. तिन्ही वेळेला तो धोबी अतिशय विनम्रपणे श्री गुरूंसमोर मनपूर्वक साष्टांग नमस्कार घालीत असे. एके दिवशी श्री गुरूंना नमस्कार करण्याकरता धोबी आला असता श्री गुरु त्यास जे म्हणाले ते तू एकाग्र चित्ताने ऐक. श्रीपाद म्हणाले, अरे तू नित्य कष्ट करतोस, मी तुझ्या भक्तिभावाने प्रसन्न झालो आहे. तू आता सुखाने राज्य कर. श्री गुरूंचे बोलणे ऐकून धोब्याने त्याच्या धोतराच्या पदरास गाठ मारली आणि तो हात जोडून विनंतीपूर्वक म्हणाला, श्री गुरु, आपण सत्य संकल्पांचे दाते आहात. त्यानंतर धोब्याने प्रपंचाविषयी चिंता करणे सोडून दिले आणि तो श्री गुरूंच्या सेवेत नित्य रममाण झाला. श्री गुरूंच्या मठात गेला असता तो दुरूनच त्यांना वंदन करीत असे. श्री गुरु सेवेत मग्न राहत असे. अशा रीतीने तो धोबी कित्येक दिवस श्री गुरूंची सेवा करीत राहिला. अंगण झाडणे, सडा शिंपणे आदी कामे तो नित्यनेमाने करू लागला. अशातच एकदा वसंत ऋतूतील वैशाख मासामध्ये एक राजा नावेमध्ये बसून त्या नदीपात्राजवळ आला. नौकेतून तिथवर आलेल्या राजासह जलविहार करणाऱ्या त्या मंडळींनी उत्तम वस्त्रे व अलंकार धारण केले होते. त्याचे सैन्य नदीच्या दोन्ही तीरांवर एकवटले होते. असंख्य हत्ती घोड्यांनी व्यापलेल्या त्याच्या सैन्यातील शूरवीर मंडळींनी उत्तम अलंकार परिधान केले होते. राजाने नदीपात्रात प्रवेश करताच कृष्णावेणी नद्यांच्या तटावर वाद्यांचा नाद सुरू झाला. अनेक वाद्ये मोठ्याने वाजू लागली. त्यावेळी श्री गुरूंना वंदन करीत असलेल्या त्या धोब्याचे मन विचलित झाले. नदीपात्रात आलेल्या राजाचा दिमाग व थाट तो पाहत राहिला. त्याला या घटनेचे नवल वाटले. तो मनाशी विचार करू लागला, मी जन्माला येऊन संसाराचे संसारात असे सुख पाहिलेच नाही. माझे जगणे जणू पशु समानच आहे. या राजाचे जगणे खरेच आनंददायी आहे. याच्यापाशी अनेक स्त्रिया, वस्त्रे व अलंकार आहेत. मग हा किती मोठा ईश्वर भक्त असेल? याची पूर्वपुण्याई किती असेल? याने कोणत्या देवाला पूजले असेल जेणेकरून याचे पुण्य फळाला आले असेल? यास कोण गुरु लाभले जेणेकरून हा लाभ त्यास घडला? श्री गुरूंना वंदन करण्यास आले असलेल्या त्या धोब्याच्या मनातील हा विचार श्री गुरूंनी जाणला. भक्तवत्सल श्री गुरूंनी त्याचे मन जाणून घेत त्यास बोलावले आणि विचारले, तुझ्या मनात काय विचार चालले आहेत? त्यावर धोबी म्हणाला, श्री गुरु, मी केवळ आपला दास आहे. त्या राजाकडे पाहून माझ्या मनास संतोष झाला. कोणत्या देवाची आराधना करून त्याने ही स्थिती प्राप्त केली असेल याचा मी विचार करीत होतो. अशा प्रकारच्या वासना केवळ अविद्येच्या योगाने उत्पन्न होतात. मात्र मला अशा सौख्यामध्ये रस नाही. त्यापेक्षा मला तुमच्या चरणांपाशी जास्त सुख वाटते. त्यावर श्री गुरु म्हणाले, तू जन्मभर कष्ट केलेस, परंतु तुझ्यातील तमोगुणामुळे तुला राजेपद भोगावेसे वाटते. सर्व इंद्रियांचे शमन करावे, अन्यथा मन अतृप्त राहते आणि पुढील जन्मी मोक्ष प्राप्त होत नाही. इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी तू पुढील जन्मी म्लेंछ वंशात जन्म घे आणि राज्यपद भोगण्याची इच्छा त्वरित पूर्ण कर. स्वामींचे हे वचन ऐकून धोबी कळवळून त्यास सांगता झाला, हे कृपासागरा गुरुराया, माझी उपेक्षा करू नका. मी तुमच्या चरणांपासून दूर जाईन. आपण मला पुन्हा आपले दर्शन घडवावे. आपल्या अनुग्रहाने मला ज्ञान प्राप्त व्हावे. त्यावर श्री गुरु त्यास म्हणाले, तू वैदूर नगरीत जन्म घे. तेथे काही कारणाने माझे येणे होईल. तुझ्या अंतकाळी मी तेथे तुझी भेट घेईन. माझी भेट घडताच तुला ज्ञान प्राप्त होईल. माझ्या वचनावर पूर्ण विश्वास ठेव. चिंता करू नकोस. माझे येणे घडेल. अन्य बहुत कार्यासाठी मी अवतार धारण करेन. संन्यस्त वृत्ती धारण केलेल्या माझे नाव तेव्हा नृसिंह सरस्वती असेल. असे सांगून श्री गुरूंनी त्या धोब्यास निरोप दिला. श्री गुरुचरणांचे स्मरण करीत धोबी श्री गुरूंना वंदन करता झाला. श्री गुरूंनी त्यास जवळ बोलावले आणि विचारले, तुला या जन्मात राज्यभोग उपभोगावयाचा आहे की पुढील जन्मी? तेव्हा धोबी म्हणाला, मी आता वृद्धपणात आहे, तेव्हा पुढील जन्मी बालवयात व तरुण वयात हे सौख्य भोगावे अशी इच्छा आहे. तेव्हा श्री श्रीपाद गुरु त्यास म्हणाले, आता लवकर जा आणि दुसऱ्या जन्मात हे भोग राज्यपद प्राप्त कर. आणि त्यास निरोप दिला. श्री गुरूंनी निरोप देता क्षणीच धोब्याचे प्राण गेले आणि वैदूर नगरीत म्लेंछ कुळात तो जन्म घेता झाला. या धोब्याची कथा तुला पुढे विस्तारपूर्वक सांगेन. मात्र आता पुढील कथाभाग ऐक. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, श्रीपादराय कुरवपूर येथे असताना त्यांचा महिमा व कीर्ती अपरंपार पसरली. तो सर्व वृत्तांत सांगितल्यास कथाभाग फारच वाढेल. त्यांच्या पुढील अवताराविषयी मी सांगतो. अन्यथा श्री गुरूंचे महात्म्य वर्णन करण्यास माझ्या वाणीला शक्ती कुठून येईल? मात्र हे सर्व काही श्री गुरूंच्या कृपादृष्टीमुळे घडत आहे, यात नवल नाही. हे स्थान महात्म्यही आहे.
श्री गुरु ज्या स्थानी राहतात त्या स्थानाचे महात्म्यही अपरंपार असते. हे सर्व काही अद्भुत आहे. याविषयीचे वर्णन तुला सांगेनच. या कुरवपूर क्षेत्रस्थानाचा महिमा अपरंपार आहे. जेथे सर्व मनोकामना पूर्ण होतात त्या स्थानाविषयीचा वृत्तांत लक्षपूर्वक ऐका. कुरवपूर येथे काही काळ राहून श्री गुरु पुढील अवतार घ्यावयाचा असल्याने तेथून अदृश्य झाले. मृग नक्षत्री अश्विन वद्य द्वादशी या तिथीस श्री गुरु गंगास्थानावर निजानंदी निमग्न झाले. लौकिकदृष्ट्या श्री गुरु अंतर्धान पावले असले तरी कुरवपूर क्षेत्री ते दत्तावतार रूपाने निवास करून आहेत हे निश्चित आहे. श्रीपाद यती तेथे अदृश्यपणे निर्गुण स्वरूपात राहिले आहेत. याविषयी विस्तारपूर्वक सांगेन असे सरस्वती गंगाधर सांगतात. जे मनाने निर्मळ आहेत त्यांनाच अपूर्व अशा कुरवपूर क्षेत्री श्री गुरूंचे दर्शन घडते. हे क्षेत्र भूमंडळात विख्यात असल्याचे मानले जाते. सिद्धमुनींनी नामधारकाला ही जी कथा सांगितली तीच कथा हा गंगाधर सूत सर्वांना विस्तारपूर्वक सांगत आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथांमधील श्री नृसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा रजकाला वर प्रदान करणारा असा हा 9वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरुदत्तात्रेयांचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त.